हाय, गुड मॉर्निंग. आज आहे आपला 365 दिवस चॅलेंजचा 315वा दिवस आहे. पोपट उठला आपला. तर आज थोडासा प्रॉब्लेम झाला होता, तर आज इमर्जन्सी आपल्याला गावाकडे जाणं लागणार आहे. तर त्याच्यामुळं आज 3च वाजले, 3, 3, 3:15 झाले. आता वर्कआउट करू आणि शॉर्टकट वर्कआउट निवडून लगेच ट्रेन आहे आपली, लगेच ट्रेनकडे जाऊ. थोडंसं आज इमर्जन्सी काम होतं, तर चला थोडंसं वर्कआउट करू आणि लगेच आपल्याला जायचं आहे. तर आता काय करू, वॉर्मअप करू आणि आज फक्त आपला वर्कआउट आहे स्किपिंग. फक्त आता स्किपिंग करू आणि निघू. आता फक्त आपल्याकडे मारले 40-45 मिनटं बाकी फक्त आता. तर चला. तर वॉर्मअप झाला फास्ट फास्टमध्ये. तर आता काय करू, स्किपिंग मारू आपण आणि आजचा वर्कआउट चालू करू. शूज आहे तर इथं ह्याच ठिकाणी स्किपिंग मारू आपण. तर आता शूज घालू, कारण की ड्युटीहून आलो आपण 12:30 वाजता. तर आपल्या आजीची तब्येत बरी नव्हती, तर आजी वारली होती आता काल. तर आता इमर्जन्सी जाणं लागणार आहे आपल्याला. ड्युटीहून तसं आलो 12:30, 1 वाजला होता घरी यायला. तर लगेच झोपलो 2 घंटे, कारण की हे इमर्जन्सी काम निघलं. इमर्जन्सी काम असलं तर किती अर्जंट काम असलं जाणंच लागतं आपल्याला.
पण हे पण सोडता येत नाही आपल्याला, त्याच्यामुळं प्रत्येक गोष्ट ॲडजस्ट होती, ॲडजस्ट करायची. थोडा कमी होईल वर्कआउट, थोडा कमी करू, जेव्हा टाईम भेटला तेव्हा जेव्हा जास्त करू. तर चला, तर स्किपिंग मारलं आपण 300. आता सपाटे मारू, टाईम कमी आहे आता आपल्याला. चला आता फुल बॉडी स्ट्रेचिंग करू.
तर चला, आज थोडंसं दुःखाची खबर आहे. तर इथून पुढं वर्कआउट, उद्याचा वर्कआउट ऑन कॅमेरा होणार नाही, ऑफ कॅमेरा आपण वॉकिंग करू तिथं. पण शूटिंग तर जमणार नाही, एखादं जमली ते काढू. पण आज आता काय आपलं चॅलेंज आहे म्हणून आपलं व्हिडिओ शूट करू लागला, पण अशा टायमाला व्हिडिओ पण शूट करणं बरोबर नाही. पण आता काय, तर चला, आता 250 किलोमीटर जाणे आता आपल्याला. इथून ट्रेन आहे, इथून बस रिक्षा करून मग तिथून पुढे ट्रेनने जाणे. 250, 252 किलोमीटर काहीतरी आहे गाव आपलं. मग चला, आता निघायचं आहे, तर भेटू नेक्स्ट व्हिडिओला. जय हिंद.